सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी या गावचा रहिवासी असलेला कंत्राटदार harshal patil यानं आत्महत्या केल्याची बातमी समोर आली आहे. हर्षलने सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत गावांमध्ये पाणी पोहोचवण्याचं काम पूर्ण केलं, मात्र कंत्राटाचे पैसे न मिळाल्यामुळे व त्या कामासाठी घेतलेल्या कर्जामुळे हर्षलने आपलं आयुष्य संपवलं. यामुळे आता विरोधकांकडून सरकारवर टीकेची झोड उठवली जाते. दरम्यान या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी समाज माध्यमांवर एक पोस्ट लिहून हर्षलला श्रद्धांजली वाहिली. याच पोस्टवर आणखी एका कंत्राटदार तरुणाची प्रतिक्रिया समोर आली आहे. ही प्रतिक्रिया वाचून जितेंद्र आव्हाड हादरले. या तरुणाची नेमकी प्रतिक्रिया काय आहे आणि जितेंद्र आव्हाड यांनी नेमकी काय पोस्ट केली आहे याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. harshal patil याच्या आत्महत्येनंतर आमदार जितेंद्र आव्हाड हे सोशल मीडियावर व्यक्त झाले. सरकारच्या लोकप्रिय योजनांमागचं असंवेदनशील वास्तव, harshal patil वाळवा तालुक्यातील एका मेहनती तरुणाची आत्महत्या या शीर्षकासह आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट लिहिली होती. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की harshal patil या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातल्या तांदूळवाडी गावचा एक कष्टाळू तरुण कंत्राटदार. त्यानं सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत गावांमध्ये पाणी पोहोचवण्याचं काम पूर्ण केलं. काम झालं, बिलं दिली, पण बिचाऱ्याला पैसे मिळालेच नाहीत. त्याची सरकारकडे एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये इतकी थकबाकी होती. पैसे मिळत नाहीत म्हणून त्यानं पासष्ट लाख रुपयांचं कर्ज काढलं आणि शेवटी आर्थिक तणावात येऊन त्यानं गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. पाठीमागे पत्नी, लहान मुलगी, वृद्ध आई वडील आणि दोन लहान भाऊ यांना ठेवून त्यानं जगाचा निरोप घेतला. पुढे त्यांनी म्हटलं की लाडकी बहीण योजना ही एक लोकप्रिय योजना असली तरी ती आर्थिकदृष्ट्या राज्याला पेलवणारी योजना नाहीये. एकीकडे या योजनेसाठी सरकारनं कोट्यवधी रुपयांचा निधी बाजूला काढला, राज्यावर कर्जाचा बोजा वाढवला. दुसरीकडे मात्र जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा खात्याशी संबंधित हजारो कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांची बिलं अडवली गेली आहेत, कारण राज्य सरकारकडे ही बिलं देण्यासाठी पैसेच नाहीयेत. मी मागे म्हणालो होतो, काही महिने जाऊ द्या, कितीतरी कंत्राटदार आत्महत्या करतील. दुर्दैवानं याची सुरुवात झाली. आज harshal patil गेलाय, पण उद्या अजून किती जण या दुर्दैवी फेऱ्यात अडकतील याची कल्पनाच न केलेली बरी. हे केवळ आर्थिक संकट नाही तर प्रशासकीय अपयश देखील आहे. निवडणुका जिंकण्यासाठी लोकांना मोफत सुविधा द्यायच्या, पण त्यामागे आवश्यक असणारा आर्थिक ताळेबंद साधायचा नाही. harshal patil याची आत्महत्या ही केवळ एक वैयक्तिक दुःखद घटना नाही, हा एक इशारा आहे. राज्य शासन, प्रशासन आणि समाजानं ही गोष्ट गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. आव्हाडांच्या याच पोस्टवर एका तरुणानं प्रतिक्रिया दिली. त्याने आव्हाड यांना मेसेज पाठवला आणि म्हणाला, आपली ही पोस्ट बघितली आणि पुढचा नंबर माझाच असेल का असं वाटतंय सर. मी सुद्धा सरकारी कामं करून त्रासलोय.
बिलासाठी. त्यावर जितेंद्र आव्हाड यांनीही त्यावर प्रतिक्रिया देत म्हटले की अरे बाबा, टेन्शन नको घेऊ, आई वडील लेकरं बाळाकडे बघ. याच मेसेजचा स्क्रीनशॉट काढत जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत म्हटलंय की हा मेसेज वाचून पायाखालची जमीन सरकली. यावेळी त्यांनी सीएमओ महाराष्ट्रालाही टॅग करत म्हटलंय की हात जोडून विनंती आहे की याकडे वैयक्तिक लक्ष घाला. दरम्यान harshal patil आत्महत्या प्रकरणावरून विरोधकांनी सरकारला जाब विचारला आहे. त्यामुळे या प्रकरणावरून पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या youtube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.